तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची ऐका साम टीव्हीचा आज स्पेशल पॉडकास्ट जे तुमच्यासाठी महत्त्वाचं तेच आमच्यासाठीही महायुतीतील नेत्यांकडून सुरू असलेली महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्यांची मालिका काही थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि त्यातच आता दादांच्या समर्थक आमदाराची भर पडली आहे या देवेंद्र भुयार यांच्या बेताल वक्तव्यावरचा हा रिपोर्ट तोंडाला नाही लगाम दादांचा आमदार बेफाम पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी तो पोरगा नोकरी पाहिजे आमदारानं ठरवली मुलींच्या सौंदर्याची कॅटेगरी वाट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोत्याला भेटत नाही ते नोकरी भेटते भुयारांचं महिलांबाबत वादग्रस्त विधान पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी तो पोरगा नोकरी पाहिजे बोरगी जर चांगली स्पॉट पाहली असेल एक नंबर असेल तर ते तुमच्या मायासारख्या भेटत नाही ते भेटते आणि दोन नंबरची बोरगी कोणाला भेटते आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पणठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची बोरगी डोंगरी डांबरी भेटते आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुनला हेवळली वावळली बोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरे राहिलं नाही

मुलांच्या व्यवसायानुसार लग्नासाठी थेट मुलींच्या सौंदर्याचं वर्गीकरण करून भर सभेत जोड्या जुळवल्यावरून नव्या वादाला आता तोंड फुटलाय तर दादांच्या आमदाराला महिलांचं रूपावरून वर्गीकरण करण्याचा अधिकार काय असं म्हणत काँग्रेस आमदार यशोमती ठाकूरांनी भुयारांवर सडकून टीका केली चंद्रकांत पाटलांनी तुम्ही महिला जननीचा आपला अपमान करून राहिले म्हणजे तुमची मानसिकता काय आहे हे समजतं आहे महिला काय उपभोगायचं साधन आहे का अशा प्रकारे तुम्ही कॅटेगराईज कसे करू शकतात तुमची मानसिकता इथं दर्शवते आहेत अजितदादांनी आणि सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या आमदारांना कंट्रोलमध्ये ठेवावं ह्या प्रकारचं महिलांचं कॅटेगरायझेशन कोणीच खपवून घेणार नाही आणि तुम्ही जर संसारामध्ये या सगळ्या गोष्टी करत असाल तर मग संसार आणि समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही मला देवेंद्र भुयार काय म्हणाले माहित नाही तेही माझे चांगले मित्र आहेत त्यामुळे मी त्यांना विचारून घेतो की बाबा तुम्ही काय म्हणालात आणि जर त्याचा अर्थ असा चुकीचा निघाला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या माता भगिनीची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे पण मी हे समजून घेतो आमदार देवेंद्र भुयारच नाही तर महायुतीच्या इतर नेत्यांनीही महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात मंत्री सुधीर मुनगंटीवारांकडून आणीबाणीचं उदाहरण देताना वादग्रस्त विधान मंत्री अब्दुल सत्तारांची सुप्रिया सुळेंना शिवीगाळ मंत्री गुलाबराव पाटलांकडून रस्त्याची तुलना हेमा मालिनी यांच्या गालाशी करण्यात आली महायुतीच्या नेत्यांकडून सातत्यानं महिलांविषयी वादग्रस्त वक्तव्य केले जातात त्यामुळे या बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार आणि मंत्र्यांना वरिष्ठ नेत्यांनी या एपिसोड मधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि रोज एका बिंचपॉट ऍप वर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्म वर साम टीव्ही आज स्पेशल पॉडकास्ट आणि हो आम्ही युट्यूब वर पण साम टी व्ही या नावानं आहोत तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा